येईल का जुळून नाते? आदित्यने दोन्ही साईडला हात ठेवून अंतर कमी केलं तसं तिने खालीच बसून दिलं. आदित्यने तिला पुन्हा उभं केलं. यावेळी त्याने तो हात सोडलाच नाही. इथून पुढे तिच्या वागण्याने तो खूप दुखावला होता. नकोय ना मी तुला, माझ्यापासून लांब पळायचं आहे ना तुला? ठीक आहे, जाऊ शकतेस तू. जॉबलाही नको येऊ, काही गरज नाही नोटीस पिरियडची. आदित्य देशमुख कोणाला भाव देत नाही. एक तू होतीस जी आवडली होतीस, पण माझ्या आयुष्यात नाही यायचं ना तुला, जा. त्याने त्याचे हात मोकळे केले आणि तिला जायला सांगितलं. तो तिथून चेअरवर येऊन बसला. दिव्या बाहेर येऊन त्यालाच बघत होती. हा लगेच का बदलला? इतक्या लगेच बदलाची तिला अपेक्षा नव्हती. आता ह्याचा नवा डाव काही नसेल ना? ती विचार करत चालताना थांबली. बोलली काहीच नाही, कारण तो जा म्हणाला यावर अजूनही विश्वास बसत नव्हता. त्याने कॉल करून शिवला बोलावलं. शिव, ह्यांचा जो काही पगार असेल तो अकाउंट डिपार्टमेंटला रेडी करायला सांगा आणि फॉर्मॅलिटीज पूर्ण करा. नोटीस पिरियडची गरज नाही, त्यांना जाऊ द्या. दिव्याकडे बघत म्हणाला. शिवला माहीत होतं आदित्यला हा निर्णय घेताना त्याला किती त्रास झाला असेल माहीत होतं. ओके सर म्हणत लगेच शिवने दिव्याला यायला सांगितलं. दिव्या हळूहळू चालत जातच होती की आदित्यने शिवला पुन्हा आवाज दिला. शिव, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जा, त्यानंतर घरी सोड, आदित्यने सांगितलं. शिवने मान हलवली. दिव्याला आता वाईट वाटत होतं. इतके दिवस इथून जाण्यासाठी धडपडणारी ती अचानक जा सांगितल्यावर आतून कसं तरी वाटत होतं. आपल्या मनाला हेच हवं होतं ना, मग आता का वाईट वाटतंय? तिलाच कळत नव्हतं. नकळत डोळे भरत होते. आतून काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. तरीही ती चालत पुढे आली. मॅडम, तुम्ही ओके आहात ना? फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला सांगितल्या तरी 4 ते 5 दिवस जातील मॅडम. शिव बोलतच होता की त्याला धप्पा आवाज आला, मॅडम म्हणून त्याने मागे वळून बघितलं तर दिव्या खाली पडली होती आणि तिला कॅमेऱ्यात बघणारा तो धावतच तिच्याकडे पोचला होता. शिव तिला उचलणारच होता की आदित्य ओरडला, शिव स्टॉप. तो धावत तिच्यापर्यंत पोचला आणि त्याने तिला दोन हातांवर उचलून घेतलं.
तिला भूक लागली होती. त्यात सकाळपासून घडलेलं सगळं, भरीसभर बॅक पेनने त्रस्त झाली होती. विचार करताच येत नव्हता तिला. तिच्या डोळ्यांसमोर अचानक अंधारी आली. पुढचं काहीच दिसलं नाही. पण तिला एक उबदार स्पर्श जाणवला, जो आश्वस्त करणारा होता, प्रेमळ होता. क्षणात सगळं गायब झालं. जाग आली ती एका हॉस्पिटलमध्येच. दिऊ, काय झालं तुला? मिताली रडतच म्हणाली. मी तू शांत हो, मला काही झालेलं नाही, मी ठीक आहे, दिव्या तिच्या केसात हात फिरवत म्हणाली. मितालीने दिव्या संध्याकाळी घरी पोचली नाही म्हणून कॉल केला होता. तो शिवने उचलला आणि तिला हॉस्पिटलमध्ये यायला सांगितलं. तेव्हापासून मिताली दिव्याच्या सोबत बसून होती. आता 9 वाजले होते. तिच्या शुद्धीत यायची वाट बघत होती. आता तिला शुद्धीत आलेलं बघून मितालीला रडूच आलं. सकाळी तिने दिव्याला किती छान तयार करून पाठवलं होतं आणि आता तिची काय अवस्था झाली होती. मितालीने डॉक्टरांना बोलावलं. त्यांनी येऊन चेक केलं आणि खायला सांगितलं. डॉक्टर, आता मला घरी जाता येईल ना? दिव्याने विचारलं. नाही, आजचा दिवस आराम करा, उद्या सोडता येईल. तुमच्या पाठीत दुखतंय का? दिव्याने मानेने नाही सांगितलं. डॉक्टरांना आदित्यने आधीच सांगितलं होतं उद्या सोडायचं म्हणून, म्हणून त्यांनी तेच सांगितलं होतं. डॉक्टर निघून गेले. दिव्या, नक्की काय झालं? मला तुमचे शिवसर काहीच सांगत नव्हते. मी किती घाबरले, मिताली छातीवर हात ठेवून म्हणाली. दिव्याच्या डोळ्यात नकळत पाणी तरळलं, कारण तीही किती नटून आली होती मीटिंगसाठी, पण सगळ्याचाच विचका झाला होता. तिने स्वतःला सावरून जमेल तसं मितालीला सर्व सांगितलं. तुझ्या बॉसला ना जाऊन आत्ताच्या आत्ता गोळ्या घालाव्या असं मन करतं मला. असं कोणी करतं का? मिताली चांगलीच खवळली होती. जाऊ दे, आता तुला पुन्हा तिथे नाही ना जायचं, मग झालं, एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जा, मिताली पुन्हा म्हणाली. देऊ, माहीत नाही, पण त्यांनी जायला सांगितल्यावर मला आनंद नाही झाला.
आतमध्ये कुठेतरी दुःख झालं मला. मी नाही ना प्रेमात पडले त्यांच्या. मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, दिव्या म्हणाली. पण तिचं कंठ दाटून आलाच होता. इतक्यात शिव आला डब्बा घेऊन. मॅडम, तुम्हाला बरं वाटलं? शिवने विचारलं. हो, दिव्याने होकार दिला. जेवून घ्या, जॉबचं टेन्शन घेऊ नका. माझा एक चांगला मित्र आहे, त्याच्या इथे अकाउंटची आत्ताच जागा होती. तुम्ही म्हणत असाल तर मी कॉल करतो. बॉसला सांगू नको फक्त. शिव बॉसचीच ऑर्डर पाळत होता. तिला नजरेसमोरच ठेवणार होता आदित्य. आदित्यच्या मित्राला सांगून लगेच अकाउंटची जागा तयार झाली होती, जिथे दिव्याला बसवायचं होतं. म्हणजे तो कधीही तिचे अपडेट्स घेऊ शकतो. ऑफिसमधून जाऊ दिली तरी मनातून जात नव्हती ती. वेड होतं मन तिच्यासाठी. शिवसर, नको टेन्शन घेऊ, मी शोधेन जॉब, दिव्याने सांगितलं. तसं शिवने मान हलवली. मॅम, तरीही तुम्हाला गरज लागली तर कार्ड काढून देणार की मिताली म्हणाले. आहे आमच्याकडे तुमचं कार्ड, वाटलं तर करू कॉल. ओके, येतो मी, म्हणून शिव निघून गेला. दिव्या, ह्यांच्याकडून आलेली एकही नोकरी घ्यायची नाहीस. मी माझ्या कामावर विचारलं आहे. उद्या काय ते सांगतील मला. तू चल जेवून घे, म्हणत मितालीने तिचा हात धरून उठवलं आणि जेवण काढून प्लेटमध्ये खायला दिलं. आजची रात्र इथेच गेली. आदित्य तिच्यासमोर आलाच नाही, पण डॉक्टरचं बिल पे केलं होतं त्याने. तिचे सगळे रिपोर्ट्स समजून घेतले होते. डॉक्टरांनी रिपोर्ट व्यवस्थित आहे सांगितल्यावर तो घरी आला होता. त्याचा खूप जीव होता दिव्यावर. आदित्य स्वतःच्या वागण्यावर हैराण होता. आपल्याला ती का आवडते माहीत नव्हतं त्याला. आपल्या हृदयाशी घट्ट नातं होतं तिचं असं वाटायचं त्याला. बॉन्ड. पण तिला जाणवत नसेल का तो? हृदयाशी आहे नातं तर जाणवायला हवं ना तिला. आदित्यने तिला पहिल्यांदा बघितलं तेव्हा हृदयात एक तार छेडली गेली. त्याने जेवढं लांब राहायचा प्रयत्न केला तेवढा तो जास्त मनाने तिच्याजवळ गेला. तो जेवढा बुडाला होता प्रेमात, त्याविरुद्ध ती होती. ती प्रेमच नको म्हणत होती की प्रेमापासून पळत होती देवच जाणे.
आदित्यने स्वतःला किती समजावलं तरी तिला न बघता त्याला बेचैनी जाणवायची. हे काय कनेक्शन होतं ते देवच जाणे. आदित्य घरी आला तरी त्याचं मन लागत नव्हतं. जेवणातही लक्ष नव्हता त्याचा. कितीतरी वेळ तो हातात चमचा पकडून बसला होता. शेवटी त्याने शिवला कॉल केला. शिव, काय प्रोग्रेस आहे? त्याने मुद्दाम नाव घेणं टाळलं होतं. घरून तिचं नाव घेणं म्हणजे मग ती कोण, काय करते, आदित्य काय एवढी चौकशी करतो, हजार प्रश्न उभे राहिले असते. बॉस ओके आहेत दिव्या मॅडम, उद्या सोडतील त्यांना घरी. मी बिल पे केलंय. जॉबसाठी नको बोलले आहेत, तरी त्यांना मान्य करण्यासाठी काहीतरी करेन, शिव म्हणाला. आता जेवतोय, नंतर करतो कॉल, म्हणून आदित्यने कॉल कट केला आणि जेवणात लक्ष दिलं. शिवने आदित्यच्या मित्राच्या कंपनीचं नाव वापरून 2 दिवसाने दिव्याला कॉल करायचं ठरवलं. गाठी स्वर्गात बांधतात म्हणतात, पण आदित्य आणि दिव्याच्या नात्याची गाठ बांधली असेल का स्वर्गात? तो मनाशी विचार करत होता. उद्याची सकाळ काय घेऊन येते? To be continue. बघू पुढे काय होतंय. असेल का स्वर्गात गाठ बांधलेली? तुम्हाला काय वाटतंय? ऐका फक्त RB viral फीवरवर. जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी राणे पाताडे. धन्यवाद.